तुला शिकवीन चांगला धडा. 13 जानेवारी प्रोमोमध्ये भुवनेश्वरी अधिपतीला फोन लावते आणि फोन स्पीकरवर टाकून अक्षरासमोर पकडते. आईसाहेबांचा फोन म्हटल्यावर अधिपतीची माया उतू जायला लागते. तो म्हणतो, आईसाहेब कुठे आहेत तुम्ही? अहो आमच्या जीवाची कालवा कालवा होते. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईच्या घरला आलोय, म्हणलं त्यांना समजावं आणि घरी घेऊन जावं. अधिपती म्हणतो, आईसाहेब त्यांना यायचं असेल तर येतील, तुम्हाला त्यांची पाय धरायची काहीच गरज नाही. यायचं असेल तर स्वतःच्या मर्जीने घरात येऊ दे, नाहीतर मरू दे म्हणायला लागतो, पण शब्द मागे घेतो. नंतर म्हणतो, नाहीतर राहू दे, नसेल यायचं तर काय फरक पडत नाही. त्याचं बोलणं ऐकून अक्षराला खूप वाईट वाटतं, तिला रडायला येतं. भुवनेश्वरी म्हणते, कळली का तुमची पात्रता? आता अक्षरा चवतळून उठते आणि म्हणते, परिस्थिती सगळ्यांची बदलते, एक दिवस माझी पण परिस्थिती बदलेल. भुवनेश्वरी हसून म्हणते, आम्ही बदलू दिली पाहिजे ना. आता आम्ही घरला जाणार, तुमच्याबद्दल अधिपतीला आम्हाला जे वाटतं ते सांगणार आणि मग काय, अधिपती अजूनच भडकणार, तुमच्या विरुद्ध त्यांच्या मनामध्ये आग उठणार आणि ती आग कशी धगधगती ठेवायची ते आम्ही बघतो. तुम्हाला काय वाटलं आम्ही तुम्हाला घरला न्यायला आलो? अहो आम्हाला काय वेडबीड लागलं की काय? एवढ्या मेहनतीने तुम्हासनी घराबाहेर काढले, तुम्हाला घरी नेऊन ती मेहनत वाया घालवणार वे? आता अधिपती आणि तुमचे संबंध आम्ही कायमचे तोडणार आणि ते पण कायद्याने. अक्षरा म्हणते, मी पण बघते ना तुम्ही कायद्याने कसे संबंध तोडताय. बिचाऱ्या अधिपतींना तुमच्याविषयी काही माहीत नाही. आईसाहेब म्हणून तुमच्यावर श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी ते सगळं करतात, पण मी आहे ना, तुमचं खरं सत्य एक न एक दिवस मी अधिपतीसमोर आणणार. भुवनेश्वरी म्हणते, बघूया कोण हरतंय आणि कोण जिंकतंय. बरं चला येऊ का आम्ही आता? अधिपती फोन ठेवून म्हणतो, मी जरा जास्तच बोललो का? पण जाऊ दे आता, जे व्हायचं ते होईल. भुवनेश्वरी घरी येते. अधिपती आतुरतेने विचारतो, काय बोलल्या? भुवनेश्वरी म्हणते, त्या म्हणाल्या मला तुमच्या अशिक्षित मुलाबरोबर कधीच लग्न करायचं नव्हतं, इतक्या दिवस ॲडजस्ट केलं असं म्हणल्या, पण आता नाही करणार अशा म्हणल्या. आणि म्हणल्या ना मला तुमच्याबरोबर राहायचं आहे ना अधिपतींबरोबर. आता तर अधिपतीला पण राग येतो, पण इकडे पण अक्षरा भुवनेश्वरीच भडकते. तुम्हाला काय वाटतं, खरंच अधिपतीला सिंगा दाखवायला हवा का? ते नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.